वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना तहसीलदार नांदुरा यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. ह्या निवेदनात Maharashtra शासनाने 7 मे रोजी पदोन्नतीमधील आरक्षण बंद करून पदोन्नती ही सेवा ज्येष्ठतेनुसार देण्याबाबत आदेश दिला आहे. हा शासन आदेश रद्द करण्यात यावा. कोरोना काळात लोकांचा रोजगार गेल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची पाळी आली आहे, तरी त्या कुटुंबांना बेरोजगार भत्ता देण्यात यावा. जीवनावश्यक वस्तूचे भाव ह्यामध्ये पेट्रोल, डिझेल, खाद्यतेल गगनाला भिडले असून ते कमी करण्यात यावे. शहरातील खाजगी रुग्णालय ताब्यात घेऊन त्या ठिकाणी कोरोना रुग्णांना मोफत उपचार करण्यात यावा. उज्ज्वला गॅस योजना अनुदानावर सुरू करण्यात यावी. तालुक्यातील नवी येरडी येथील पिण्याच्या पाण्याची समस्या सोडविण्यासाठी टँकर तात्काळ सुरू करावे. नवी येरडी येथील मागासवर्गीयांना रमाई घरकुल योजनेचा लाभ देण्यात यावा इत्यादी मागण्यांचा निवेदनात समावेश आहे. ह्या निवेदनावर नांदुरा तालुका अध्यक्ष सुनंदा इंगळे, शहर अध्यक्ष प्रमिला वाघ, ॲडव्होकेट रागिनी तायडे, रमा निंबाळकर, ज्योती हिवराडे, छाया निंबाळकर, प्रतिभा निंबाळकर, रमा आठवले, नंदा हेलोडे इत्यादींच्या सह्या आहेत.
आम्ही वंचित बहुजन महिला आघाडी तालुका नांदुरा याच्यातर्फे तहसील येथे निवेदन देत आहोत. निवेदनाचे विषय आहे, येरडी येथील पाणी पुरवठा जो आहे तो खंडित केलेला आहे, तोच पाणी पुरवठा सुरळीत चालू करण्यात यावा. त्याचबरोबर घरकुल ज्या लोकांना मिळालेला नाही आहे त्या लोकांसाठी सरकारने त्वरित घरकुलाची योजना राबवण्यात यावी. त्याचप्रमाणे कोरोनाच्या या महामारीमध्ये भरपूर असे तरुण आहेत, शेतकरी वर्ग आहे, या सर्व लोकांना धान्य मिळत नाही आहे सुरळीतपणे. त्याचबरोबर त्या काही बेरोजगार जे नोकरीवरती आहेत ते बेरोजगार झालेले आहेत, तर अशा लोकांना सरकारने त्वरित नोकऱ्या मिळवून देण्यात याव्या असं आमचं निवेदन आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.